हां, शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी Ankush Patil, Ankush Patil ॲग्रोमध्ये आपलं सगळ्यांचं सर स्वागत. आज आपण आलो आहे विजय पवार हे एक शेतकरी आहेत आणि यांचं गाव आहे वजरे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. विजय पवार साहेब, तुमचा नंबर सांगा, मोबाईल नंबर.
9763623216.
हां, तर ह्या शेतकऱ्यांचा नंबर आहे. तुमचा पेरू किती दिवसापासून आहे तुमची लागवड आहे?
आपली लागवड होऊन जवळजवळ आता 2.5 वर्ष झाली. आता सध्या जी भार तुटून गेला ही तिसरा भार आहे.
तिसरा बहार आहे, म्हणजे आता तिसरा हार्वेस्टिंग आहे. बरं, आता तुम्ही Ankush Patil तंत्रज्ञान हे कधीपासून वापरताय?
आपण जवळजवळ 5 महिने झाले वापरतोय.
5 महिने. बरं, आता हा तिसरा तोडा आहे तुमचा, तिसरा बहार आहे.
हां, तिसरा भार.
मागच्या 2 बहार तुम्ही जे तोडले त्याच्यामध्ये आणि आता तुम्ही 5 महिन्यामध्ये जे हे केला त्यात काय फरक जाणवते?
मी पहिले 2 वर्षात मी वर्षाला एकच भार निघायचा. तर ह्या वर्षी झाडात एवढा ग्रोथ आहे की पहिला भार जवळजवळ माझा 15-16 टनाचा निघतोय.
किती एकर आहे?
1.25 एकर आहे, 700 झाड आहेत.
1.25 एकर. कोणती व्हरायटी आहे?
ही red diamond Gujarat.
Red diamond Gujarat आहे व्हरायटी.
Gujarat. हां हां,
आता किती ह्या 700 झाडात किती निघालाय माल?
माझा 16 टन माल निघाला.
16 टन म्हणजे एका झाडाला किती किलो?
जवळजवळ 22 किलोपर्यंत गेला. हां हां.
22 किलो माल निघाला एका झाडाला. बरं, म्हणजे पहिला
पहिला भार, आता दुसऱ्या भाराला जवळजवळ आता फॉर्मिंगला आले फॉर्म.
आता हे जे बघतोय आपण, आता ही आता तुम्ही आता ही जी छटणी केलेली आहे, ही पेरूची ज्या काही फांद्या खाली टाकलेल्या आहेत, इकडे घ्या तुम्ही बघा, ही बघतोय आपण खाली सगळ्या पेरूची आज छटणी झाली.
हां, आजच छाटणी. आता तिसऱ्या भाराचं नियोजन चालू आहे. आपला दुसरा भार सध्या आता तयार आहे वरला, त्याला आता फॉर्म 2 दिवसात फॉर्म बसवायचं. जवळजवळ 150 प्लस झाडाला एका फॉर्म बसतोय.
बघा शेतकरी मित्रांनो, पहिले 2 वर्षामध्ये 2.5 वर्षात 2 बार निघाले आणि आता तिसरा बार आहे. आता हे हार्वेस्टिंग छाटणी झालेली आहे. पेरूचा बहार 13-14 टन माल यांनी काढलेला आहे. आणि अजून बघतोय आपण आता लगेच पेरवाची लिंबा एवढी साईज आहे आता, लहान लहान छोटे.
फुटल्या अजून 40 दिवसानंतर
आणि किती झाड आहेत हे असतील, एक 150-200 फळ आहे ते.
150 वरून फळायचं.
आता पेरू बघतोय बघा, आता इकडेच बघा, बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 10, बघा एवढ्यातच 10 फळं आहेत. हे जर बघितलं अशी सगळी सरासरी 11 12 13 14, म्हणजे टोटल जर बघितलं ह्या झाडाला 200 फळं आहेत. म्हणजे आता हे किती दिवसात आणि परत तुमचं पेरू हा चालू होईल?
ते आता फॉर्म करायचं 2 दिवसात, फॉर्मिंग झाल्यानंतर 40 दिवसानंतर तोडायचं.
40 2 दिवसात, म्हणजे 1.5 महिन्यात परत तुमचं हार्वेस्टिंग.
हा, हार्वेस्टिंग परत आपलं जवळजवळ 25 एक टनाचं नियोजन होतं.
बघा शेतकरी मित्रांनो, आता हार्वेस्टिंग झालेलं आहे, आपली हे जी छाटणी झालेली आहे आणि लगेच 40 दिवसामध्ये, आता 40 दिवसामध्ये पेरू परत मार्केटला जाणार आहे.
आणि नंतर आता आता जी कटिंग घेतलेली आहे त्या कटिंगला अजून नंतर वर फुटवून कळी येऊन ती एप्रिलमध्ये अजून परत त्याचं उत्पन्न मिळणार.
हा बरं, एवढा तुमचा एवढं
50 किलो एका झाडाला 50 किलोपेक्षा जास्त आपल्याला उत्पन्न घ्यायला एक वर्षात.
किती दिवसात? वर्षात? एक वर्षात एका झाडाला 50 किलोपेक्षा जास्त माल निघेल. म्हणजे मला वाटतं किती टन माल निघेल? 35 टन.
हो.
35 टन माल निघेल. आता तुम्हाला 13 टन माल निघाला. सरासरी दर काय लागला तुम्हाला?
मला 65 पासून सुरुवात झाली. आता ह्या वर्षी जरा म्हणजे सध्या या बहारामध्ये जास्त फळ आहेत, पेरू आवक जादा झाली आहे, तरी मला सरासरी 45 रुपये रेट भेटला.
तरी बघा तुम्ही 5.5 लाख रुपये तुमचे, 13 चौक 52, 5.5 ते 6 लाख रुपये तुमचे झाले.
5.5-6 लाख.
आणि औषधाचा खतांचा खर्च किती झाला तुम्ही?
माझा पहिला जो खर्च होता रासायनिक खताचा किंवा दुकानातून आणायचा, तो त्या खर्चात आणि आपल्या Ankush Patil निवेष्टीतून जवळजवळ 80% डिफरन्स मला जाणवला. 80% माझी औषधी बचत झाली औषध खताची.
म्हणजे 1 लाख रुपये खर्च होते, 20,000 आला तुमचा पूर्ण.
हा, 20,000वर आला.
आता ह्याला एवढं ड्रिपच्या बॅगा वगैरे वॉटर सोल्युबल 5234, 05234, 1261 दुकानातील किंवा ह्या कंपन्या सांगतात 42 47, 47 48, 60 20, एवढी महागडे सोडल्याशिवाय माल फुगणार नाही, पेरू नाही म्हणतात.
एकही दिलेली नाही.
काय तुम्हाला फरक?
मला एवढा फरक जाणवला की सध्या आता पाऊस भरपूर झाला, मला एवढी फळं आहे ती म्हटल्यानंतर लोड आहे म्हटलं तर डोस टाकायचा होता एक, पण डोस टाकायला टाईम मिळाला नव्हता. पण हे आपलं 60-20चा रिझल्ट बघत असल्यामुळं 60-20 मी आठवड्याला सोडत राहिलो पावसासुद्धा, तर मला डोस टाकायची आवश्यकताच लागली नाही. पूर्ण 60-20वरच साईज भरपूर घेतली.
बरं, आपलं 60-20 700 झाडांना एकरी किती सोडतो एका टायमाला?
एका टायमाला मी 5-6 लिटर सोडायचो.
बघा शेतकरी मित्रांनो, मी कालच व्हिडिओ टाकलाय. 5 ते 6 लिटर जर हे जर शेतकरी जर सोडत असतील आणि एका झाडाला जर 200 फळं असतील तर बघा आपलं 52 34 60 20चा जो फॉर्म्युला तो कसा आहे शेतकरी बांधवांनो, 10 लिटरमध्ये आपण 2 किलो फॉस्फरिक टाकतोय. मग 5 लिटरमध्ये आपला फॉस्फरिक ॲसिड आला फक्त 1 किलो. जर हा शेतकरी जो माझा शेतकरी आहे तो 1 एकऱ्याला ह्या 700 झाडाला 5 लिटर 60 52 हे जर 60-20 सोडत असेल तर त्याच्यामध्ये आला फॉस्फरस फक्त 1 किलो. किती आला? 1 किलो फॉस्फरस आला. म्हणजे 700 जर झाडं धरली तर एका झाडाला 0.700 मिलीग्रॅम म्हणजे पाऊण ग्रॅम, 1 ग्रॅम सुद्धा नाही. एका झाडाला फॉस्फरस एका वेळेस पाऊण ग्रॅम आला, 1 ग्रॅम सुद्धा नाही शेतकरी बांधवांनो. म्हणजे आपला 60-20 नॅनो टेक्नॉलॉजीमध्ये जातोय. म्हणजे आपला ॲक्च्युली हा जर 700 किती वेळा जातोय, फक्त 1 ग्रॅम सुद्धा एका झाडाला जात नाही, फक्त तो जातोय पाऊण ग्रॅम, 0.700 मिलीग्रॅम. 1000 मिलीग्रॅमचा 1 ग्रॅम असतोय, 700 मिलीग्रॅम जातोय. कारण आपला त्यामुळं आपला जे 60-20 जे होतंय तो नॅनो टेक्नॉलॉजीमध्ये होतंय आणि त्याच्यामध्ये पोटॅश जो जातोय तो 900 ग्रॅम 10 लिटरमध्ये जातोय आणि 5 लिटर जर हे सोडत असतील तर 450 ग्रॅम. म्हणजे बघा 700 झाडाला म्हणजे 200 मिलीग्रॅम, अर्धा ग्रॅम सुद्धा जात नाही, पाव ग्रॅम. एका भाकरीचं 4 भाग गेल्यानंतर जेवढा जातोय तर तो पाव ग्रॅम एका झाडाला जातोय. म्हणजे आपलं जे आहे 52 34 60 20 नॅनो बेसमध्ये जाते ह्या झाडाला, आणि हा नॅनो बेसमध्ये गेल्यामुळं हे रिझल्ट दिसत आहेत.
आणि आठवड्यातून एकदाच सोडले आपण, आठवड्यातून एकदाच.
आठवड्यातून. हां बरं, आता तुमचे शेजारी तुमच्याबरोबर जे काय शेतकरी आहेत का तुमचे बंधू, काय परिस्थिती आहे?
आमच्या शेजारी आता एका वेळेसच झाडे लावलेली आहेत आम्ही, तर त्यांचं दोनच भार गेलेत आत्तापर्यंत.
हां हां,
त्यांचा माझ्यासोबतचा जो भार होता तो आत्ता सध्या त्यांनी आज फॉर्म लावायला चालू आहे त्यांचं. माझी
म्हणजे आज आत्ताच बघा यांचा बहार निघालेला आहे आणि त्यांचा जो आत्ता आहे तर त्यांची आत्ता ही फोम लावायची ही जी आहे ही साईज आहे, शेजारच्या शेतकऱ्याची ही साईज आहे. म्हणजे बघा आपलं तंत्रज्ञान वापरल्यामुळं तर हे शेतकऱ्यांचं ते आता ज्यानं वापरलं नाही ज्या शेतकऱ्यानं त्याचं लिंब एवढ्या साईजमध्ये फोम लावण्याच्या स्टेजमध्ये आहे आणि यांनी बाहेर काढून मोकळे झाले. एक मार्केटला पीक मार्केटला पाठवून त्याचे पैसे घेऊन 6 लाख रुपये उत्पन्न घेऊन हे झाले. इतर शेतकरी तुम्हाला आता जमिनीमध्ये काय दाखवतोय फरक तुम्हाला?
जमीन पहिली कडक यायची माझी. आपण आपलं प्रॉडक्ट वापरल्यापासून पूर्णपणे भुसभुशीत झाले आपल्या लाईम सल्फर किंवा 60-20, परत आपण हे वापरलं सॅलिसॅलिक ॲसिड.
बरं, आता तुम्हाला गोडीमध्ये काय फरक वाटतोय
दरवर्षीपेक्षा यावर्षी गोडी भरपूर आहे. हां, आणि बी असताना व्हरायटी सीडलेसच आहे, पण बी आतले बी आहे त्याची संख्या कमी आहे दरवर्षीपेक्षा पण.
दरवर्षीपेक्षा?
हां हां, आणि साईज आपण टोटल 300 प्लसच साईज निघाली आपल्याला पूर्ण मार्केट.
दरवर्षीपेक्षा ह्या वर्षी 300 प्लस निघाले.
हां, मार्केटिंगला. हां,
हां, आपण बघतोय बघा आता हे बघा मुळे बघा, जमीन किती भुसभुशीत होते बघा. जमीन हे मुरमाड जर रान आहे तरी पण बघा जमीन किती भुसभुशीत होते बघा. मुळ्या बघा, पांढऱ्या मुळ्या, हे सगळ्या अशी मुळी येते. तुमचे बंधू आहेत काय? काय तुमचं नाव काय?
सुयोग दत्तात्रय शिंदे.
तुम्ही शेजारी आहात का इथले?
हां, शेजारी.
तुमचा पेरू आहे का?
नाही, मी आता लागण केले.
बरं, आता तुम्ही ह्यांच्या शेजारी पण पेरू बघितलाय इतरांचा?
हो, बघितलं.
इकडे घ्या तुम्ही कॅमेरा, तुम्हाला गांडूळ पण दिसत आहेत, इकडे घ्या यांच्याकडे. इतर शेतकरी जे आहेत आणि ह्यांच्यात हे जे सांगताय ते खरं आहे खोटं आहे?
हां, खरं आहे, खरं आहे म्हणून बघण्यासाठी आलो मी इथं.
हे आता सांगतायत तुम्ही बघायसाठी आला.
हां.
यांचं दुसरे जे शेतकरी आहेत आणि ह्या
नाही,
प्रत्येक आठवड्याला येतोय.
पेरवामध्ये फरक आहे.
मी प्रत्येक ह्यांच्यापासून म्हणजे ह्यांच्या संपर्कात आहे मी. ह्यांच्या आणि दुसऱ्या इतर पेरूमध्ये ह्यांचा टोटल म्हणजे 80% सगळ्यापेक्षा खर्च कमी आहे. ह्यांचा 20%मध्ये प्लॉट हा आहे.
हां, दुसऱ्यांनी ज्यांनी वापरलं नाही त्यांचा आता पेरू मार्केट आलं
पेरू अजून मार्केटला नाही. यांनी 6 लाख करून ह्यांनी घरी बसलेत आता.
6 लाख घेऊन नफ्यात आहेत आणि 40 दिवसात दुसरे 6 लाख तयार आहेत.
घर नफ्यात आहेत. हां, तयार आहेत आता आता.
त्यांचा ज्यावेळेस 6 लाख रुपये यायला चालू होतील तोपर्यंत हे दुसरे 6 लाख घ्यायला तयार आहे.
होय, तयार आहेत, जास्त डबलच.
दर जर वाढला तर 10 लाख पण घेतील.
होय, 10 लाख पण घेते.
बरं, आता इथे यांचे वडील आहेत, रिटायर मिलिटरी मॅन आहेत. तुम्हाला काय वाटतंय हे त्यांचं?
नाही, तज्ज्ञ ज्ञान भरपूर चांगलं आहे आणि सर्व शेतकऱ्यांनी वापरावं हीच आमची इच्छा आहे.
बाकी गेल्या वर्षापेक्षा फारच फारच म्हणजे एक नंबरची क्वालिटी बी आली पेरूला आणि एक नंबरचं फळ बी आलं. आता मार्केट अपडाऊन होणं हे आपल्या हातात नाही, त्यापेक्षा सर्वात चांगलं उत्पन्न मिळालेलं आहे.
इथं गायकवाड साहेब आहे, तुम्हाला काय वाटतंय ते बघून?
म्हणजे अप्रतिम प्लॉट आहे. आम्ही आता पेरू मी पण बघतोय, बरेच प्लॉट बघितले, पण ह्या प्लॉटसारखा प्लॉटच नाही. आणि यांनी स्टेप बाय स्टेप तिसरा बहार म्हणजे आता दुसरा फोम लावायला आलेला आहे आणि तिसरीची तयारी त्यांची चालली आहे. म्हणजे आता 40 दिवसामध्ये आहे याच्या डबल अजून माल निघतोय या. आणि पानाचा ग्रोथ, जमीनमध्ये गांडूळ, आता पानं जर बघायला गेलं तर एवढी मोठी म्हणजे हातामध्ये बसत नाहीत एवढी मोठी पानं आहे त्याची.
इकडे घ्या पान बघा, एक पान बघा, हे पेरूचं पान बघितलं बघा.
आता हे पान बघितलं तर आपल्या हाताच्या पानाच्या बाहेर म्हणजे हाताच्या बाहेर जाते, इतकं पान रुंद झालंय पेरूचं. आणि त्याची कॅनोपी ग्रोथ आणि जमिनीचा पोत, गांडूळ हे जर बघितलं आणि सेटिंग जर बघितलं तर प्रत्येक सेटिंग खोडाला आहे आणि अप्रतिम सेटिंग आहे. आणि सेटिंगचा ग्रोथ जे आहे, पोत जे आहे ते अतिशय सुंदर आहे आणि अप्रतिम प्लॉट आहे.
आता तुम्हाला मला सांगा पवार साहेब की ही जे तुम्हाला पहिलं मायक्रो कमतरता वगैरे प्लॉट पिवळा असायचा, आता कसं वाटतं तुम्हाला?
पेरूला सध्या म्हणजे चुनखडीमुळे जरा प्रॉब्लेम येतो ह्याचा फेरस आपटेकचा. तर माझा पहिला प्लॉट सारखा म्हणजे पिवळा राहायचा, थोडी चुनखडी आहे माझ्या प्लॉटमध्ये.
बर,
तर आपलं मायक्रोन्यूटन हे वापरल्यापासून टोटल म्हणजे डिफिशियन्सी सगळी गेली फेरसची.
पूर्ण
हां, पूर्ण गेली, पूर्ण आता काळा प्लॉट आहे.
किती वापरता मायक्रोटेल?
मायक्रोन्यूटन मी 5 लिटर सोडत होतो 15 दिवसात.
किती दिवसाला? 15 दिवसाला 5 लिटर. आता जर मार्केटमध्ये 5 लिटर जर कॅन घ्यायला गेला तर 2000 रुपये, पण इथं आपला खर्च 200 रुपये, 40 रुपये लिटरमध्ये.
हो हो, 40 रुपये लिटर.
इथं आज नाही शेतकरी आहेत. तुम्हाला काय वाटतं ही प्लॉट बघून?
हा प्लॉट सर्वोत्तम, म्हणजे असा प्लॉट आतापर्यंत कधी बघितलाच नाही असा प्लॉट वाटतोय हा.
हा
ह्या प्लॉटची साईज, फळांची संख्या, प्लॉटची कॅनोपी सगळी आणि सगळं मॅनेजमेंट एक उत्कृष्ट मॅनेजमेंट आहे सगळं.
हा बर, चौकशी वाटते तुम्हाला?
एक नंबरच्या आतापर्यंत असला पेरू कधीच खाल्ला नाही अशी चव भेटली पूर्णपणे.
बर बर बर, चालतं चालतं. तुम्ही बोलणार आहे, तुम्हाला काय वाटतं?
विजय पवार यांना बऱ्याच कंपन्यांनी ऑफर केले की बाबा आमच्या कंपनीचं वापरले म्हणून व्हिडिओ बनवा, सगळं किट वगैरे देतो. पण खरा शेतकरी तोच आहे की शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायचं मग काम केले आज विजय पवार साहेबांनी. आणि त्यांची मेहनत, त्यांचं यश आज पाटील साहेबांच्या तंत्रज्ञान वापरल्यामुळे खरंच फळाला चाललंय, समोर दिसतोय. आम्ही ज्या जेवढ्या प्लॉट व्हिजिट केलेत ना, अतिशय छान मेंटेन केलेला हा प्लॉट आहे. आणि विजय पवार कुठल्याही कंपनीला बळी न पडता किंवा असा चुकीचा व्हिडिओ बनवण्यामागे त्यांचा कोणताही उद्देश केलेला नाही त्यांनी, म्हणून त्यांचं खरंच आभार मानू. आणि त्यांनी हे सर्व शेतकऱ्यांना वापरण्यासाठी खरंच चांगलं सजेशन केलेलं आहे, ते पण खरंच आहे महत्त्वाचं. आणि त्यांनी प्रत्यक्षात आज स्वतः रिझल्ट अनुभवला आहे. ते स्वतः सांगतात की मला मार्केटमध्ये सगळं वापरून बघितलं, चौथ्या तिसऱ्या दिवशी रिझल्ट दिसला नाही, पण पवार साहेबांनी प्रत्यक्ष 2-3 लाईनीवर रिझल्ट तिसऱ्या दिवशी घेऊन बघितला आहे आणि तंत्रज्ञानातल्या सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायला त्यांनी मदत केली आहे.
चालतं. तर तुम्हाला कंपन्यांची ऑफर होती?
हो.
काय काय म्हणतात कंपन्या?
प्लॉट बघायला आलते. मग प्लॉट मग एवढा जबरदस्त दिसल्यानंतर म्हणले आपलं वापरले असं बोला. मी आणलं होतं एकदा सुरुवातीला गेल्या वर्षी, पण ते म्हणले वापरले म्हणून सांगा, आपण व्हिडिओ करूया.
बर.
मग मी म्हणलं ह्या वर्षी काय आपण वापरलेलं नाही ते आपलं सगळं.
बर. म्हणजे मागल्या वर्षी त्यांचं वापरलं होतं काय
हां, वापरलं होतं सेंद्रिय खत, आपले सेंद्रियमधले आहे ते.
बर, हा.
मग त्यांचं वापरलं होतं आपण, पण रिझल्ट काय एवढं असं काय वाटलं नव्हतं. पण ह्या वर्षी बोला म्हणले, पण मी म्हटलं सध्या आपण बोलू शकत नाही त्याच्यावर, कारण आपण सगळं आता Ankush Patil तंत्रज्ञानानं आपला प्लॉट आहे सध्या.
बघा शेतकरी मित्रांनो.